घ्या लोणी, घ्या हलवा,
हलवा वाली उभं राहा गं, हलवा.
घ्या लस्सी,
ए ए लस्सीवाली, हा गाडीगार.
अरे गारेगार वास मार.
घ्या कढी,
ए कडी,
घ्या रबडी.
ए रबडी उभी राहा.
ए मावशी,
काय झालं, काय झालं तुला? बोंबलाय खाता पिता.
अगं बाया ह्याने धरलं ना.
काय रे, तुझी धरायची सवय गेली नाही वाटत.
काय काय झालं का म्हातारे?
काय तुझी एखादी मसबीज सुटली असेल तिला पकड. का आमच्या वेळेतली पोरगी धरलीस हा?
म्हशी माझा वालेल्या पकडायला आलोय का मी?
आणि मेन पोरगी धरलीस आणि जागा चुकलास.
मी कशी काय सोडलं?
हा, अरे सोड तिथला आणि धर इथलं.
काय झालं ते थेरडे
अरे लुगड्याचा पदर तुला बोलवतो तर मग नाही किरड्या
सगळ्या पुरीला घेऊन कुठं काय का म्हातारे
मथुरेच्या बाजारला.
मथुरेच्या बाजार कुणाच्या हुकमानं?
ए अरे आम्हाला नवरे, आम्ही नवऱ्याच्या धुकमाला जाणार का ते?
नवरे आहेत मग तुमच्या नवऱ्याचा नवरा आज मी या ठिकाणी उभा आहे, माझा हुकूम तुम्ही घेतला का?
हा, नवऱ्याचा नवरा म्हटल्यावर डबल नवरा झाला, झाला की सक्का चुलत भाऊ.
नात्याने कोण झाला का? अगं ए हुंडे, आम्हाला एक एक नवरा आहे.
हा,
सहा सहा महिना आम्ही त्याचं तोंड बघत नाही ग.
ऐकलंस का?
काय ग,
आम्हाला एक एक नवरा आहे तर सहा सहा महिने आम्ही त्या किरडेच्या तोंडाकडे बघत नाही.
अजिबात बघत नाही.
याचं कारण काय?
अरे बाहेरच्या बाहेर बघते नवऱ्याची काय गरज आहे आम्हाला?
अगं ए काय भागवती?
नाही नाही, बाजार हाट कोण करत?
अगं आपण करतो, अगं आपणच बघतो ना.
हिशोब पाणी कोण बघत? मग नवऱ्याची गरज कधी संध्याकाळी हिशोब.
संध्याकाळी हा हिशोब द्यावा लागतो.
नवऱ्यांना रोजच्या रोज हिशोब द्यावा लागतो बाबा.
म्हणजे म्हातारे तुम्ही सगळ्या जणी रोजा रोज काय
मारून घेतो, हिशोब करून घेतो.
असं बोंबल ना.
तू कोण आहेस?
म्हणजे म्हातारे तुम्ही मला ओळखलं नाही?
नाही ना.
अरे मी देव आहे, देव.
अगं ह्यो देव आहे, रमेश देवचा बासा.
अगं कोणता देव?
कुठला रमेश देव काढला का थेरडे? अगं तो देव नाही म्हातारे, भगवान श्रीकृष्ण परमात्मा ज्याला तुम्ही म्हणता, मी तोच आहे चक्रधारी.
मग चक्रधारी.
चक्रधारी बघ, त्याचं तोंड बघ.
हा हा, लेका तोंड धुयाला तुला पाणी नाही तर.
हा आणि म्हणे कृष्ण असा होता का?
आणि कृष्ण, कृष्ण कसा होता ग?
अगं त्याच्या पायी पद्म होते, मुखी रत्न, बिंबी हिरा, हे अलंकार कुठे?
हा सगळे अलंकार द्वापार युगामध्ये मी स्वतः वापरत होतो.
आता काय बँकेचा हात मारायला मोडलीस का रे?
कर्ज बाजार झाले का थेरडे?
मग
म्हणजे मी एकटा आलो आहे म्हणून तुम्ही मला कृष्ण समजत नाही.
अरे एकटाच दिसतोय सर, काय बोलतोय?
नऊ लक्ष गोपाळ आणि छप्पन कोटी यादव माझ्या पाठीशी आहेत.
एवढी माणसं आणि आमच्या पोरी तुला काय कमी दिसते का रे?
दहा पंधरा पुरी घेऊन आली की काय जास्त पुरी का?
पाठीमागे आहेत बाकीच्या, ह्या मेन मेन पुढे आणलेत.
किती
हा
माग किती आहे?
हा, सोळा सहस्त्र एकशे आठ नऊ किलोमीटर पुरी.
किलोमीटर किलोमीटर
पोरींना यंदा मीटर बसवले.
मग आता पण तुमच्या गवळणीत एवढ्या जरी असतील तरी माझे गोपाळ साधे नाहीत,
हा, मग
मग कसे
लढाव आहे.
लढव. आणि आमच्या पुरी काय साधे आहेत का?
साधे आहेत का?
मग कसे आहेत?
आमच्या पुरी कशा आहेत?
सांग जरा.
पडाव,
ए, अगं लढाऊ सांगशील,
कुठं पाडावा?
आमच्या पुरुष सुद्धा लढाव आहेत.
लढाऊ काय?
अगं माझ्या गोपाळ गड्यांच्याकडे भले बरसे आहेत.
भालेबरचे ठेव झाकून,
होय.
खाली जा.
बालेबरचे झाकून ठेवा. आमच्या पुरींच्याकडे काय साधी शस्त्र आहेत का?
सांग.
कुठले? आमच्या पुरींच्याकडे ढाली आहेत, ढाली.
ढाली.
झाली.
आणि तुझ्याकडे काय ग म्हातारे?
माझ्याकडे नुसती काळी तोप आहे.
हा, काळी टोप आहे. बरी तुला काळा कलरच आवडला. अगं काय करणार आहे तुझ्या ढाली?
आणि तुझ्या वरचे काय करणार आहेत?
काय करणार?
मग
अगं एक जर भाला फेकून मारला तुझ्या ढालीच्या म्हाताऱ्या अशा चिंध्या चिंध्या होतील.
हा नको लय मोठेपणा सांगूस.
अजिबात सांगू नको.
मला सांग, तू पहिला भाला मारशील, दुसरा भाला मारशील, पण तिसऱ्या भाल्याला ढुंगान वाकडे करून पडशील.
मारशील मारशील.
एवढी तुझी ढाल मजबूत आहे का थेरडे?
मग
तुला काय लढाई वगैरे अनुभव आहे का?
लय बाबा लढाया केल्या.
काय येण्याकडे विचारतोय का?
कालचीच माझी लढाई चुकली नाही तर लढाई नाद नाही करायचा.
हा सांग
किती शत्रू मी अंगावर घेतले प्रमाण नाही.
हा
शत्रू कटळायचे पण मी नाही कटळायचे.
हो, अशी कुठली लढाई केली?
लढाई म्हणजे कुठेही लढाई, साधी सुधी लढाई हो बाबा.
कुठेही.
हो हो
ऊसात लढाई, वड्यात,
हा
हो हा
जिथं अडचण असल तिथं शत्रू गाठायचा ना अंगावर घ्यायचा.
अंगाव घ्यायचा.
गनिमी कावा.
हा बरं, एखादं उदाहरण दे बरं.
काय उदाहरण तुला सांगायचे?
ती परवाच सांग ना.
परवाच्या घाटात दोनशे शत्रू माझ्यावरती चाल करून आलो.
हा घाटातलाच सांग.
सुप्याच्या घाटात.
हो, आणि ही दोनशे शत्रूंची हत्यारं बघितली, बालेभरचे पुरी भेल्या.
हा
गेलो बाया आम्ही.
म्हणले आम्ही लढाई करू शकत नाही, हिथं लढाई, घरी लढाई, हत्यारांना धार लावावं लागायची.
हो, मग तू काय केलं
भेले नाही मी. दोनशे शत्रू रेटीच्या रेट्या बघितल्या, घुसले दोनशेंच्या मध्ये.
मधी?
हा, कुठनं पन्नास, इकडून पन्नास, इकडून पन्नास आणि मागणं पन्नास.
हो. अरे बापरे, म्हणजे चारी बाजून तुला घेरलं.
चारी बाजूला त्यांचं लक्षच माझ्या ह्याच्यावर.
कशा?
ढाल तलवार.
हा झाली वय.
हा, आणि मी लय डोके बाजन.
हो, घुसली मधी.
हो, डोकं चालवलं मी.
हा
पहिल्यांदा मागचे पन्नास मोकळे केले.
हा, मोकळे गेले. मोकळे केले
लढाई करून मारले.
लढाई करून
अगं मारून टाकले म्हण म्हातारे. आणि राहिलेल्या लोकांनी
हा, त्यांनी माझा तुंबडा पाडला.
मारला वय.
मग दवाखान्यात रक्त पडला.
हा
असं ना म्हातारे, तुझी लढाई तुझ्या जवळच राहू दे.
हो, हा हा,
काहीतरी काकेतलं काढून बाजारात मांडत जाऊ नको. मी देव कसा आहे थोडक्या शब्दात तुम्हाला ओळख सांगतो. हात जोडा, डोळे झाका, करू का सुरुवात?
टाकले
कशाला डोळं झाकायला लावून आमच्यावर सुरुवात कर, म्हणजे बाळापणाचा खर्च आमच्या नवऱ्यांनी केला पाहिजे.
ओळख सांग. तुम तुमच्यावर सुरुवात नाही म्हातारे, ओळख सांगायला सुरुवात करू का असं म्हटलं.
मग हा, कर सुरुवात.
हात जोडा, डोळे झाका.
जोडले.
अवघे रचले तिन्ही ताळ, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, तिन्ही ताळांचे गमन करीतो नंदाची बाळ.
बोला पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की. ए देव वडापाव बाबा, देवा वडापाव दे. पुरी भुकायला त्या तोंडाने त्यांच्या माशी उठना.
वडापाव खायला आलाय थेरी दे अन्न पाण्या वाचून मी.